नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. नुकतंच बिहार विधानसभेचा निकाल लागला निवडणुकीचा. दोन हजार पंचवीसची विधानसभेची निवडणूक होती आणि याच्यामध्ये एन डी एला म्हणजे नॅशनल डेमोक्रॉसी डेमोक्रॅटिक अलायन्सला सर्वाधिक जागा मिळालेल्या आहेत. त्याच्यात त्याच्यात भारतीय जनता पार्टीला सर्वाधिक जागा मिळालेल्या आहेत. या बिहारच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य आजपर्यंत असं राहिलं होतं की इथं जातीय समीकरणं खूप मोठ्या प्रमाणात काम करायची. म्हणजे ज्या ज्या जाती आहेत त्या त्या जातीची एक वोट बँक असायची आणि ती वोट बँक त्या जातीच्याच उमेदवाराला वोटिंग करायची. परंतु दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य राहिले असं म्हणता येऊ शकतं की जातीय समीकरणं जी होती तर या निवडणुकीत निष्प्रभ ठरलेली आहेत. आणि सगळ्यात मोठा या निवडणुकीतला एक फॅक्टर होता Prashant Kishor, P K, political strategist, म्हणजे ज्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान केलं, बिहारमध्ये नितीश कुमारांची बाजू सांभाळली, बऱ्याचशा राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री करण्यात प्रशांत किशोर यांचा खूप मोठा हात होता. दोन हजार चौदापासून प्रत्येक भारतीयाला हे जवळून नाव माहीत आहे. बिहारच्या विधानसभेत बिहारचे सुपुत्र प्रशांत किशोर अगदी गेल्या दोन तीन वर्षापासून काम करत होते. बिहारमध्ये खूप मोठी पदयात्रासुद्धा त्यांनी काढली होती. मात्र याच बिहारच्या निवडणुकीमध्ये दोनशे त्रेचाळीस जागांपैकी दोनशे एकोणचाळीस जागांवरती प्रशांत किशोर यांनी आपले उमेदवार दिले होते. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे प्रशांत किशोर यांना एकही जागा मिळालेली नाही. म्हणजे ज्या व्यक्तीनं भारतातल्या नेत्यांना राजकारण कसं करावं हे शिकवलं, त्या व्यक्तीला बिहारमधल्या लोकांनी शिकवलं की राजकारण करणं आणि राजकारण शिकवणं याच्यामध्ये फरक असतो. म्हणजे त्या प्रशांत किशोरांनी खूप मोठे मोठे वादे केले होते, खूप मोठा मोठा गोष्टी लोकांसमोर मांडल्या होत्या, शिक्षणाशी संबंधित, रोजगाराशी संबंधित, बिहारच्या विकासाशी संबंधित. परंतु लोकांनी जे डोक्यात होतं, जे मनात होतं ते केले आणि प्रशांत किशोर यांना खातंही उघडता आलं नाही. माजी उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री सॉरी लालू प्रसाद यांचं यादव यांचा जो पारंपरिक गड होता तो त्यांच्याकडेच राहिलेला आहे. त्या मतदारसंघातून दोन वेळा लालू प्रसाद यादव, तीन वेळा राबडी देवी आणि मग आता त्यांचे सुपुत्र तिथून निवडून आलेले आहेत. त्यांचे एक दुसरे सुपुत्र होते, त्यांनी I think राष्ट्रीय जनशक्ती दल असं काहीतरी नवीन पक्ष स्थापन केला होता, परंतु ते मात्र सपशेल अपयशी ठरलेले आहेत. चिराग पासवान यांनी एकोणतीस जागा लढवल्या होत्या, तर ते वीस जागांवरती विजयी झालेले आहेत. मे बी त्यांचा पक्षातला माणूस आता उपमुख्यमंत्री पदाचा दावेदार ठरू शकतो. नितेश कुमार यांनी एक चांगली आघाडी घेतली आहे. म्हणजे बऱ्याचशा जणांना असं वाटत होतं की नितेश कुमार यांचा पराभव होईल, म्हणजे त्यांच्या पक्षाचा पराभव होईल, परंतु ते तसं काय झालेलं नाही आहे. आणि बी जे पीने नेहमीप्रमाणे एकदम अगदी गर्दा उडवून दिला बिहारमध्ये, चांगल्या जागा बी जे पीला मिळालेल्या आहेत. तर या निवडणुकीचं थोडक्यात विश्लेषण करण्याचा प्रयत्न करूया. As a student of political science जास्त काय आपण पक्षीय राजकारणात घुसायला नको, कारण कुठल्याही पक्षातले लोक आता राजकारण किंवा निवडणुका जिंकण्यासाठी काय करतात हे वेगळं सांगायची काही गरज नाही. एक्झामच्या दृष्टीनं पाहायचं झालं तर हा बिहारचा नकाशा आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिहारला लागून कोणते कोणते राज्य आहेत, कोणते कोणते देश आहेत हे जरा एकदा थोडंसं व्यवस्थितपणे पाहून घ्या. जर का प्रश्न विचारला तर तो तुमचं उत्तर चुकता कामा नये. ओके, हे चार मोठे चेहरे बिहारच्या निवडणुकीत होते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवदीप लांडे की जे महाराष्ट्रातले आहेत, महाराष्ट्राचे जावई आहेत, हे बिहारच्या विधानसभेत दोन मतदारसंघातून निवडणूक लढवत होते. दोन्ही ठिकाणी त्यांचा पराभव झालेला आहे. ज्या मतदारसंघामध्ये त्यांनी I P S म्हणून चांगलं काम केलं होतं त्याच मतदारसंघातल्या लोकांनी त्यांना नाकारले, तिथेही त्यांचा पराभव झालेला आहे. याशिवाय बिहारने एक इतिहास रचला आहे. बिहार भारतातली सर्वात तरुण आमदार म्हणून मैथिली ठाकूर, गाणी म्हणते पोरगी ती, तर तिला म्हणजे तीच मुलगी आहे की जी म्हणते ब्ल्यू ब्ल्यू प्रिंट जी आहे तर ती मी ओपनली कशी काय सांगणार, तर तिला बिहारच्या जनतेनं निवडून दिले. पाहूया आत्ता काय करते. माझं असं प्रेडिक्शन आहे की ती मंत्री होऊ शकते. बघूया आता काय होऊ शकते. म्हणजे या पुढच्या पाच वर्षात कधी तर तिला मंत्रिपद भाजप देणार, कारण हा सगळा स्ट्रॅटेजिक गेम असतो. पुढं तुम्हाला समजेलच. चला पुढं जाऊया. जर का मतांची टक्केवारी आणि जागा पाहिल्या, एन डी एमध्ये भाजपला एकोणनव्वद जागा, जदयूला पंच्याऐंशी, लोक जनशक्ती पार्टीला म्हणजे रामविलास पासवान गट एकोणीस जागा मिळालेल्या आहेत, इतरांना सहा जागा मिळालेल्या आहेत. महागठबंधन जे होतं तर त्यांना पस्तीस जागा मिळालेल्या आहेत, त्याच्यामध्ये राजदला पाच आणि काँग्रेसला सहा. काँग्रेसची परिस्थिती खरंच खूप वाईट झाली आहे. काँग्रेसने आत्मचिंतन करायला पाहिजे आता सध्या. दोनशे त्रेचाळीस जागापैकी एन डी एला दोनशे दोन जागा, महागठबंधनला पस्तीस जागा आणि इतर सहा जागा. जनसुराज्य पार्टी की ज्याचं नेतृत्व प्रशांत किशोर करत होते त्यांना मात्र शून्य जागा मिळालेल्या आहेत. याच्यावरती एक्झामला प्रश्न येऊ शकतो, कोणाला किती जागा मिळालेल्या आहेत हे लक्षात ठेवा. मतांची टक्केवारीसुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. सर्वाधिक मतांची टक्केवारी राजदला मिळालेली आहे, परंतु राष्ट्रीय जनता दलाला मतांची टक्केवारी मिळून मात्र ते मतांची टक्केवारी निवडणूक जिंकण्यात मात्र ते कन्वर्ट करू शकले नाहीत. जर का जागा पाहायचं झालं, भाजपला दोन हजार पंचवीसमध्ये एकोणनव्वद जागा मिळालेल्या आहेत, वीसमध्ये चौऱ्याहत्तर मिळाल्या होत्या. संयुक्त जनता दल पंच्याऐंशी जागा, त्यांना त्रेचाळीस मिळाल्या होत्या. हे एवढंच पाहून घ्या. हे काही राष्ट्रीय पक्षांच्या किंवा राजकीय पक्षांच्या निवडणुकीच्या जागा सांगण्यात काही इंटरेस्ट आत्ता वाटत नाही आहे, कारण राजकारण विचार करण्याच्या पलीकडे गेलेलं आहे. राष्ट्रीय जनता दलाला पंच्याहत्तर जागा दोन हजार वीसमध्ये होत्या, आता पंचवीस जागा आहेत. रामविलास पासवान दोन हजार वीसमध्ये एक जागा होती लोक जनशक्तीला, म्हणजेच आता याचं नेतृत्व जे आहे लोक जनशक्तीचं तर ते चिराग पासवान त्यांच्या सुपुत्रांकडे आहे. त्यांना एकूण एकोणतीस जागा त्यांनी लढवलेल्या होत्या, त्यांना एकोणीस जागा मिळालेल्या आहेत. काँग्रेसला सहा जागा, एम I एमला पाच, A I M I M पाच जागा मिळालेल्या आहेत. हिंदुस्तान आवाम मोर्चाला पाच जागा, राष्ट्रीय लोक मोर्चा चार, भाकप दोन, इंडियन इन्क्लुसिव्ह इंडियन इन्क्लुसिव्ह पक्षाला एक जागा मिळालेला आहे, सॉरी फॉर प्रोनाऊन्सिएशन. माकपला एक जागा मिळालेली आहे आणि बसपाला एक जागा मिळालेली आहे. तर असं ही मतांची टक्केवारी, सॉरी मत जा मिळालेल्या जागांची माहिती इथं आहे. आता बघा, पक्षनिहाय मतांची टक्केवारी भाजपला वीस पॉईंट आठ, जदयूला एकोणीस पॉईंट पंचवीस, लोक जनशक्ती पार्टीला चार पॉईंट सत्त्याण्णव, राजदला तेवीस टक्के मतं मिळाली. सगळ्यात जास्त राजदला मतं मिळालेले आहेत. काँग्रेसला आठ पॉईंट एकाहत्तर, एम I एमला एक पॉईंट पंच्याऐंशी, बसपला एक पॉईंट बासष्ट, C P I M M एलला दोन पॉईंट चौऱ्याऐंशी आणि नोटाला एक पॉईंट एक्क्याऐंशी, इतरांना पंधरा पॉईंट सत्त्याऐंशी टक्के जागा मिळालेल्या आहेत. म्हणजे राजद, त्याच्यानंतर बी जे पी आणि जदयू या तीन पार्टीजला सर्वाधिक पक्षनिहाय मतं मिळालेली आपल्याला दिसतात आणि एन डी एचं सरकार जे आहे तर बिहारमध्ये स्थापन होत आहे. बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बी जे पीला कमी जागा मिळालेल्या होत्या. त्या निवडणुकीपर्यंत अबकी बार मोदी सरकार म्हटलं जायचं आणि त्या निवडणुकीत त्यांना जागा कमी मिळाल्या तर त्याच्यावरून ते शिफ्ट झालेले आहेत अबकी बार एन डी ए सरकार. आलं लक्षात? मी कुठल्याही पक्षाचा समर्थक नाही, काम बघून मतदान करा, कारण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हायला लागलेल्या आहेत. उगाच काहीतरी हवेतल्या भपकेबाजीला समोर ठेवून मतदान करू नका, पुढचे पाच वर्ष तुमच्या पदरात निराशा पडू शकते. त्याच्यामुळं माणूस बघा, त्याचं काम बघा, त्याचं कॅलिबर बघा आणि मगच मतदान करा. हे सध्या खूप गरजेचं आहे, नाहीतर काहीही उपयोग होणार नाही. पक्षापेक्षा माणसाला बघा, कारण प्रत्येक पक्षात चांगली माणसं असतात आणि प्रत्येक पक्षात चोरही असतात. त्याच्यामुळं माणसाकडे बघून थोडंसं मतदान करा, काम बघून मतदान करा, पण मतदान करा. आर्टिकल तीनशे सव्वीसनुसार तुम्हाला प्रौढ मतदार मतदार दिने मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तो न विसरता पार पाडा. आलं लक्षात? समजलं? बिहारबद्दल हे थोडक्यात तुम्हाला माहिती दिली, याच्यावरती तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. किती जागा आहेत, कोणाला किती जागा मिळाल्या, मतांची टक्केवारी कोणाला किती मिळाली, या तीन घटकांवरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. याच्याबद्दल जर का तुम्हाला काही अजून डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बिहारमध्ये विधान परिषद आहे की नाही, असेल तर तिथं किती जागा आहेत, न विसरता याही प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करायचं आहे. बरोबर समजलं? आलं लक्षात? याशिवाय जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या व्ही जे सी स्टडी हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म जो आहे तर पाच सोशल मीडियावरती उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये यूट्यूब आहे, टेलिग्राम, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुक या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि व्ही जे एस ई स्टडी या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. तुर्तास सध्या आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.